काय तुमच्या आईचं
कृपाताबाई जयराम निकम.
काय केलं त्यांनी आज?
आज वोटिंग करायला आणलं होतं, वोटिंग केली आज.
किती वय आहे त्यांचं?
अस्सी.
काय नाव आहे आपलं मॅम?
नीता अनोपाल.
आपण जे आता महिला मंडळासोबत उभे आहे, तुमच्या मंडळाचं नाव काय?
मोठी देवी जगदंबा महिला भजनी मंडळ.
कुठं चालले आपण सध्या?
मतदानाला.
का बरं मतदान करायचं लोकांनी? काय काय म्हणणं आहे तुमचं त्या संदर्भात? मतदान का केलं पाहिजे?
आपला हक्क आहे ना.
महिलांवर जे अत्याचार होऊन राहिले त्यांना काहीतरी कुठेतरी आळा बसला पाहिजे. महिलांना संरक्षण मिळाला पाहिजे. महिलांच्यासाठी जे आम्ही करतो ते त्याच्यासाठीच आम्ही वोटिंग करत आहे की सर्व महिलांना काहीतरी सुरक्षता मिळाली पाहिजे. जे आता होत आहे ते आपण पाहत आहे, पण त्यावर काही निर्णय होऊन नाही राहिला, ते झालाच पाहिजे.
आता जे हल्ली महिलांवर अत्याचार झालेले आहेत,
सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. आपला तो हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे.
राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सध्या जे महिलांवर अत्याचार चालू आहेत त्या संदर्भामध्ये आपल्याला काही बदल हवा आहे का?
हो, आम्हाला बदल होला होणार झालाच पाहिजे. तो होणार आहे नाही, झालाच पाहिजे तो बदल. कारण जे महिलांवर जे परिस्थिती येऊन राहिली त्या परिस्थितीला सगळ्यांनी साथ दिलाच पाहिजे.